नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक चक्रवात उत्तर प्रदेशवर दिसत आहे, ज्याची उंची समुद्रसपाटीपासून 5.8 किलोमीटर अंतरावर आहे आणि परतीचा पाऊस माघारी परत फिरोजपूर, सिरसा, चुरू, अजमेर, माउंट आबू, दौसा, सुरेंद्रनगर, जुनागड आणि 21 डिग्री उत्तर ते 70 डिग्री पूर्वेला पर्यंत परतीचा पाऊस झालेला आहे. तसेच विदर्भावर येणारी विंड ही पश्चिम उत्तर दिशेने येत आहे. चार्टमध्ये 2मध्ये सुद्धा हीच परिस्थिती आपल्याला आढळून येत आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी 28 सप्टेंबरला विदर्भामध्ये अकोला आणि अमरावती जिल्ह्यात सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात विरळ ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 29 सप्टेंबरला विदर्भामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर बुलढाणा, नागपूर, भंडारा जिल्ह्यात विरळ ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर वाशिम, यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 30 सप्टेंबरला विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात विरळ ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर बुलढाणा, वाशिम आणि वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 28 सप्टेंबरला विदर्भामध्ये बुलढाणा, वाशिम, बुलढाणा, अमरावती, अकोला, नागपूर, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात सोसायटीच्या वीज कळकळून पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बाकी जिल्ह्यांमध्ये कोणती पण चेतावणी देण्यात आलेली नाही. तसेच दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी पण कोणत्या पण जिल्ह्यात कोणती पण चेतावणी देण्यात आलेली नाही. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील 72 तासात कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. त्यानंतर क्षेत्रामध्ये 2 ते 3 डिग्रीने क्रमिक वाढ होण्याची शक्यता आहे. जास्त हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुकवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.